हॅलो मंडळी, नमस्कार. कसे आहात? तर आज आपण शिकणार आहोत फिलिंग वर्क. ओके, तर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर लवकरात लवकर करा. तर चला आपण स्टार्ट करूया. आधी मी मस्त असं चकलीचा आकार काढून घेते, ठीक आहे. त्यालाच स्कॅलप असं म्हणतात. तर एकदम असं लहान आकारात आणि अगदी सेम आकारात असं आपल्याला काढून घ्यायचं आहे, ठीक आहे. तुम्ही सपोर्टला असा हात घेऊ शकता डावा. त्यानंतर सपोर्टला हात असा खाली घेऊन आणि मग तुम्ही त्याच्या सहाय्याने एकदम परफेक्टली ते असं स्कॅलप काढू शकता, ठीक आहे. एकदम जवळ-जवळ घ्यायचं आहे, त्यामध्ये खूप गॅप सोडायचा नाही आहे. त्यानंतर आपल्याला दोन स्कॅलपच्या मध्ये काढायचं आहे दुसरं, ठीक आहे. लगेच स्कॅलपच्या खाली स्कॅलप काढायचा नाही आहे. दोन स्कॅलपच्या खाली काढून आणि मग साईडचं जे उरलेलं असतं कॉर्नर त्यालाही फिल करून घ्यायचे, म्हणजे ते एकदम परफेक्ट दिसेल. त्यात गॅप सोडायचा नाही आहे आपल्याला, ठीक आहे. त्यानंतर असं एकदम छान पद्धतीने एकदम फिनिशिंगने मी स्कॅलप काढून घेतले, म्हणजेच आपल्या मराठी भाषेत चकल्या काढून घेतल्या, ठीक आहे. तर आता आपण नेक्स्ट बघूया फिलिंग वर्क नेक्स्ट कोणतं आहे. सेम आपण असा चकलीचा आकार काढून घ्यायचा आहे. मी थोडा मोठा आकार घेतला आहे चकलीचा यावेळेस आणि मध्ये असा डॉट द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला खाली फ्रील काढायची आहे, ठीक आहे. आपण शिकलेलो आहोत फ्रील कशी काढायची. जर तुम्हाला येत नसेल, तुम्ही नवीन असाल तर मी फ्री मेहंदी क्लास घेते, तुम्ही ते बघू शकता. आधीचे व्हिडिओज तुम्ही बघा, मेहंदी कशी बनवायची हेही मी शिकवलं आहे, ठीक आहे. तर असं मोठा चकलीचा आकार घेऊन त्यात असे दोन राऊंड करून त्यातमध्ये डॉट द्यायचा आणि त्यानंतर त्याला फ्रील काढायची, ठीक आहे. म्हणजे असं एकदम बारीक बारीक आपल्याला फ्रील घ्यायची. यापेक्षा तुम्ही बारीक घेऊ शकता, नो प्रॉब्लेम. जशी जागा तसा आपल्याला उपयोग करायचा, ठीक आहे. आणि सेम याच्याही मधोमध दोन्ही याच्यामध्येच आपल्याला स्कॅलप काढायचा आहे पुढचा आणि त्यानंतर फ्रिल द्यायची, ठीक आहे. ही एक फिलिंग वर्कची डिझाईन आहे.
चला तर त्यानंतर आपण नेक्स्ट फिलिंगवरचा एक प्रकार बघूया. ठीक आहे, तर यामध्येही सेम अशी आपल्याला मोठी चकली काढून घ्यायची आहे. एक मोठा सर्कल घेऊन त्यात दोन वेळेस राऊंड करायचा आणि मध्ये डॉट द्यायचा. इथे मी थोडं एक वेगळं करते. ठीक आहे, एक आपल्याला लाईन आखायची आणि त्या लाईनला थिक करायचं. थिक केल्यानंतर परत थिक लाईनच्या खाली एक लाईन टाकायची आणि त्या लाईनला आपल्याला फ्रिल काढायची. ठीक आहे, ही एक डिझाईन खूप सुंदर दिसते, तुम्ही नक्की ट्राय करा आणि अगदी सोपी आहे, यात काहीच कष्ट घेण्यासारखं काम नाही आहे. ठीक आहे, तुम्ही पहिल्यापासून व्हिडिओज बघा, तुम्हाला हे खूप सोपं जाईल. त्यानंतर मी इथे दोन स्कॅलप घेतले. ठीक आहे, म्हणजे डबल स्कॅलपची डिझाईन घेतली या ठिकाणी मी. तर ही पण खूप सुंदर दिसते. ठीक आहे, असंच तुम्हाला पूर्ण बॉक्स एका एका डिझाईननी फिल करायचं आहे. ओके, मी तुम्हाला अर्धच दाखवते आहे, तुम्हाला पूर्ण बॉक्स फिल करायचे, प्रत्येक डिझाईन वेगवेगळी. तर चला आपण नेक्स्ट डिझाईन करूया. ठीक आहे, नेक्स्ट डिझाईनमध्ये मी एक सर्कल काढून घेते आणि त्या सर्कलला मी डबल स्कॅलप देणार आहे. ओके, सेम सेम डिझाईन्स असतात यात, बट थोडीशी डिझाईनचा प्रकार वेगळा असला की हे खूप सुंदर दिसतं. ठीक आहे, आणि तुम्हाला अजून असे खूप नवीन नवीन प्रकारचे जर डिझाईन बघायचे असेल तर तुम्ही इन्स्टाला फॉलो करा आणि तुम्ही यूट्यूबचे शॉर्ट्सही बघू शकता, त्यावरही मी टाकत राहील. ओके, कारण हजारो आणि लाखो डिझाईन्स असतात, एका व्हिडिओमध्ये मी सगळे कव्हर करू शकत नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण सर्कल घेतला आणि त्यात फिल केला. हा मी दुसरा प्रकार दाखवतीये. त्यात फिल केल्यानंतर एक बॉर्डर काढली आणि त्या बॉर्डरला आपल्याला डबल फ्रिल द्यायची. ओके, डबल फ्रिल द्यायची आहे, अगदी सुंदर दिसतं. आणि यातच तुम्हाला मी तिसरा एक वेगळा प्रकार दाखवणार आहे, तोही अगदी सोपा आहे. मी मस्त असा सर्कल काढून घेणार आहे आणि त्या सर्कलच्या मध्ये मी एक लीफ काढणार आहे, म्हणजेच आपण पान बनवायला शिकलोय ना, ते लीफ काढणार आहे आणि त्याच्या अराउंड मी डबल फ्रिल घेणार आहे. ठीक आहे, तर नेक्स्ट डिझाईन आपण बघूया. मस्त चकलीचा आकार काढला आहे, दोन राऊंड घेऊन मध्ये आपल्याला डॉट द्यायचा आहे आणि मी यावरही डबल फ्रिल काढली आहे. ओके, तर एकदम माझी स्पीड बघू शकता तुम्ही, एकदम हळू आहे. फिनिशिंगवर लक्ष द्या. ओके, घाईघाई करू नका, घाईघाईत आपली फिनिशिंग अजिबात छान येत नाही.
ते डबल फ्रिल काढून घेतली आहे. डबल फ्रिल नंतर मी डॉट देते. थोड्या थोड्या अंतरावर मी डॉट देऊन घेतले आणि डॉट दिल्यानंतर मी त्याला एक बॉर्डर करणार आहे डॉटच्या सहाय्याने, म्हणजे डॉटच्या शेपनुसार मी ती बॉर्डर केली. आणि नेक्स्टमध्ये मी इथे लीफ काढते, म्हणजेच पान काढून घेते आणि सेम जसं आपण डॉटला दिलं तसंच बॉर्डर करून नेक्स्ट कंटिन्यू करायची. ठीक आहे, या बॉक्समध्ये आपण दोन डिझाईन बघितली. तर ही आहे एकदम सिम्पल डिझाईन. ठीक आहे, एक चकली काढायची, बॉर्डर काढायची, परत एक चकली काढायची आणि साईडला बॉर्डर काढायची, अशीच कंटिन्यू करत जायचं. इतकी सुंदर दिसते. तुम्ही हे अरेबियन मेहंदीमध्ये यूज करू शकता जास्त ही डिझाईन, कुयरी भरण्यासाठी पटकन फास्ट होते. आणि जिथे आपल्याला काही सुचलं नाही ना, तुम्ही ही डिझाईन टाकून द्यायची, अगदी सोपी आहे. ओके, तर चला आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. आजसाठी एवढंच. ओके, तर तुम्ही ह्या डिझाईन्स कंप्लीट करा आणि मला इन्स्टाला पाठवा, मी नक्की चेक करेल. आणि व्हिडिओज कसे वाटले नक्की सांगा. तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा, ज्यांना कोणाला आवड असेल मेहंदीची त्यांच्यासोबत तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता. हे अगदी फ्री आहेत. ठीक आहे, ओके, बाय बाय.